महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संध्या लाईव्ह आपल्या सगळ्यांचं स्वागत मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याबाबत सरकारचा तो जी आर ओबीसीवर गदा आणणारा नाही ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार आहे बिना नोंदीचे कोणालाही प्रमाणपत्र मिळणार नाही त्यामुळे ओबीसी समाजाने चिंता करण्याची गरज नाही एकही नकली व्यक्ती ओबीसीमध्ये समाविष्ट होणार नाही याची काळजी त्या जी आरमध्ये घेण्यात आलेली आहे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे असं कोर्टाने कधी विचारलं मला माहिती नाही विचारलं असेल तर उत्तर ओबीसी समाजातल्या आत्महत्या केली ओबीसी समाजाला वारंवार सांगताय की भाजप असेल किंवा आम्ही सगळे नेते असेल ओबीसी समाजाच्या बाजूने दोन्ही समाजात ते निर्माण होऊ नये तुम्ही पहिल्यांदा तुम्ही बाईट दिली होती जी आर पण आता ओबीसी समाजातल्या लातूर जिल्ह्यात दोघांनी आत्महत्या केली आहे काय म्हणते मला असं वाटतं की जोपर्यंत दोन्ही समाजाचे नेते खरी वास्तविकता काय आहे ही समाजापर्यंत पोचवणार नाही तोपर्यंत हे तेढ कमी होणार नाही याच्यामध्ये पहिल्यांदा तर मी एवढं सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे बिना नोंदीचं कोणालाही सर्टिफिकेट या ठिकाणी मिळणार नाही त्यामुळे ओबीसी समाजाने चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे मला असं वाटतं की कुठेतरी हे जे वातावरण तयार करण्याचा काही प्रयत्न करतायत की जणू काही आरक्षण गेलेलं आहे अशा प्रकारचं वातावरण तयार केल्यामुळे मुलांच्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होतो आणि दुसरीकडे दुसऱ्याही बाजूनं टोकाच अशा प्रकारचं राजकारण या ठिकाणी चाललेलं आहे अशा राजकारणाने कधीच समाजाचं भलं होऊ शकत नाही समाजाचं भलं हे समाजापर्यंत समाजा समाजा वास्तविकता पोचवली तरच होऊ शकतं आम्ही ती वास्तविकता समाजापर्यंत पोहोचवतो समाजाची काळजी आम्ही घेतो त्यामुळे नेत्यांनी किती राजकारण केलं आणि याला एक प्रकारे राजकीय मुद्दा बनवला तरी समाज जो आहे हा समाज वास्तविकता काय हे समजून घेतो हे आजपर्यंतचा माझा अनुभव ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा